हॅलो मित्रांनो, महाराष्ट्र सरकारची एक नवीन योजना, एक नवीन योजना ज्येष्ठ नागरिकांसाठी ही योजना असणार आहे. या योजनेमध्ये दर महिन्याला सात हजार रुपये ज्येष्ठ नागरिकांना मिळणार आहे. त्याचबरोबर त्यांना दरवर्षी दर्शनासाठी पंधरा हजार रुपये मिळणार आहे. महाराष्ट्र दर्शन त्याच्यामध्ये जेही आपले पर्यटन स्थळे आहे महाराष्ट्रातील देवस्थाने या ठिकाणी जाण्यासाठी त्यांना पंधरा हजार रुपये, सोबतच दवाखान्यासाठी त्यांना पाच लाखापर्यंत विमा मिळणार आहे. त्याचबरोबर ते जर अनाथ असतील, त्यांना पालन पोषण करणारा कोण नसेल, त्याचीही सोय महाराष्ट्र सरकारने केलेली आहे. तर याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पुढे देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला एक नवीन योजना मिळणार आहे तुमच्या वडिलांसाठी आणि जेही वडील किंवा आईदारे जे वृद्ध असतील त्यांच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची योजना आहे. तर या योजनेला तुम्ही महाराष्ट्रातील तमाम वृद्ध व्यक्तींपर्यंत पोहोचवा. बघा, ज्येष्ठ नागरिक योजना महिन्याला सात हजार रुपये मिळणार आहे. शासनाचा नवीन जी आर आलेला आहे, लगेच्या लगेच तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणार. बघा, महाराष्ट्र शासनाचा हा राजपत्र आहे ज्याला आपण जी आर म्हणतो, असाधारण भाग पाच, तारीख बघा पंधरा जुलै एक दोन हजार पंचवीस मध्ये ही न्यूज आलेली आहे आणि असाधारण क्रमांक सत्याऐंशी म्हणजे मी तुम्हाला ऑथेंटिक इन्फॉर्मेशन घेऊन आलो आहे. कशा पद्धतीने हे तुम्हाला स्कीम लॉन्च झाली आहे, कशा पद्धतीने तुम्हाला अप्लाय करायचं याबद्दलची सविस्तर माहिती मी व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. महाराष्ट्र विधानसभेत आणि महाराष्ट्र विधान परिषद सादर केलेली विधेयके म्हणजे काय, हे जे विधेयक आहे ज्येष्ठ नागरिकांना लाभ मिळण्यासाठी आपल्या विधानसभेत आणि विधान परिषदेमध्ये पारित झालेले आहेत. तर बघा, त्या विधेयकाचं नाव काय, to provide services and facilities by state government to senior citizen of the state. मराठीमध्ये याला काय म्हणतात, महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना राज्य शासनातर्फे सेवा व सुविधा देण्याबाबत विधेयक दोन हजार पंचवीस. आणि हे विधेयक आता विधानसभेमध्ये सुद्धा पारित झाला, विधान परिषदेमध्ये सुद्धा झाला. याच्यावर जर सिग्नेचर झाली राज्यपालांची तर हा कायदा बनेल आणि जेही वडीलधारे व्यक्ती आहे, जेही वृद्ध बांधव आहेत, त्या प्रत्येकाला काय मिळणार आहे, बेनिफिट्स मिळणार आहे. तर चला आपण जाणून घेऊया या विधेयकामध्ये काय म्हटलंय, ज्येष्ठ नागरिक म्हणजे कोण याबद्दलची सविस्तर माहिती घेऊयात. फॉर्म कुठे भरायचा, कशा पद्धतीने अप्लाय करायचा, सगळी इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देणार आहे. या विधेयकास महाराष्ट्रातील ज्येष्ठ नागरिक सेवा व सुविधा देण्याबाबत अधिनियम दोन हजार पंचवीस असे म्हणावे. ते तत्काळ अंमलात येईल, म्हणजे हे विधेयक जेव्हा पारित होईल लगेच्या लगेच का होईल, इम्प्लिमेंट होईल. लक्षात, त्यामध्ये यांनी काय सांगितलं, ज्येष्ठ नागरिक म्हणजे काय यांची व्याख्या दिलेली आहे.
महाराष्ट्र सरकारने जे ज्येष्ठ नागरिक आहे यांची डायरेक्टली डेफिनेशन दिली आहे. बघा आपण बघू, इतरत्र काहीही असेल तरी ज्येष्ठ नागरिक म्हणजे महाराष्ट्रातील ज्या व्यक्तीचे पुरुष किंवा महिला वय पासष्ट वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक वय असलेली व्यक्ती, म्हणजे काय, तुमचं वय सिक्स्टी फाईव्हच्या वरती पाहिजे, बरोबर. तुम्ही जर सिक्स्टी फोर चे असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. तुम्ही जर सिक्स्टी फाईव्ह झाला आणि त्याच्यापेक्षा जास्त असाल तर तुम्हाला या योजनेचा काय मिळणार आहे, लाभ मिळणार आहे. तर प्रत्येक मित्रांनो आपापल्या आजूबाजूच्या ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचा लाभ व्हावा म्हणून तुम्ही तुमच्या प्रत्येक ग्रुपमध्ये या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून महाराष्ट्रातील प्रत्येक वृद्ध बांधवांना काय मिळेल, या योजनेचा लाभ मिळेल. मग बघा, राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी राज्य शासन खालील सोयी सुविधा त्वरित उपलब्ध करून देईल. पहिली आहे, ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक सहाय्य म्हणून दरमहा सात हजार रुपये, दरमहा म्हणजे मंथली सात हजार रुपये, महिन्याला सात हजार रुपये वृद्ध ज्येष्ठ नागरिकांना मिळणार म्हणजे मिळणार. शासनाचा नवीन निर्णय आलेला आहे. ज्येष्ठ नागरिक आजारी झाल्यास पाच लाखापर्यंत शासकीय व निमशासकीय रुग्णालयामध्ये आरोग्य सेवा सुद्धा मोफत आहे. बघा, जर एखादी वृद्ध बांधव आहे, ज्येष्ठ नागरिक आहे, यांची जर तब्येत खराब झाली तर त्यांना आजारासाठी पाच लाखापर्यंत विमा सुद्धा उपलब्ध करून दिला आहे सरकारने. तिसरी न्यूज, तिसरा पॉईंट दिलेला आहे, ज्येष्ठ नागरिकांना दरवर्षी महाराष्ट्र दर्शनासाठी पंधरा हजार रुपयापर्यंत अनुदान दिलं जाणार आहे, म्हणजे सबसिडी दिली जाणार आहे की बाबा तुम्ही महाराष्ट्र दर्शन करा, त्याच्या माध्यमातून जे महाराष्ट्रातील सांस्कृतिक स्थळे आहे, पर्यटन स्थळ आहे, देवस्थळ आहे, त्या जाऊन तुम्ही तिथे भेट देऊ शकता, असं पंधरा हजार रुपयापर्यंत त्यांना मानधन दिलं जाईल. त्यानंतर सांगितलं आहे, ज्येष्ठ नागरिकांना वारस नसल्यास म्हणजे मुलगा नसल्यास, मुलगी नसल्यास, त्यांचा सांभाळ करीत नसल्यास शासनामार्फत ज्येष्ठ नागरिकांची राहण्याची आणि जेवणाची सोय सुद्धा केली जाणार आहे. म्हणजे जेही आई वडील असतील, वृद्ध नागरिक असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, त्यांना जर कोणी मुलगा नसेल किंवा मुलगी नसेल, असल्यासही ते त्यांचं पालन करत नसेल तर त्या वृद्ध बांधवांना घाबरण्याची गरज नाही, सरकार त्यांची राहण्याची आणि जेवणाची सोय सुद्धा करून देणार आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या विविध समस्या आणि तक्रारींचे निवारण करण्यासाठी टोल फ्री हेल्पलाईन सुद्धा जारी करणार आहे. आता अजून झालेली नाही, येणाऱ्या काही दिवसांमध्ये ती लॉन्च होतील. बघा, मग या महाराष्ट्र शासन राज्यपत्र राज्यपत्र असाधारण भाग पाच जुलै पंधरा दोन हजार पंचवीस मध्ये या जे विधेयकाचे आहे, या विधेयकाचे काही उद्देश व कारण इथे सांगितलेले आहे. बघा, महाराष्ट्र राज्यात दिवसेंदिवस ज्येष्ठ नागरिकांची संख्या वाढत आहे, म्हणजे ज्येष्ठ नागरिक आता वाढून राहिले आहे. अनेक ज्येष्ठ नागरिकांची आर्थिक परिस्थिती अत्यंत हालाखीची आहे. काही ज्येष्ठ नागरिक निराधार आहेत, अवस्थेत जीवन जगत आहे. वृद्ध वृद्धापकाळात त्यांना विविध शारीरिक व्याधी जडलेल्या आहेत, औषधोपचार घेण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नसतात आणि त्यांना कोणीही आर्थिक मदत करत नाही. माहीतच आहे आपल्याला, आपले मुलंच मदत करत नाही तर आपण समाजाकडनं तर आपण काही म्हणू शकत नाही. म्हणून सरकारने ही सुंदरशी स्कीम आणली आहे. अशा परिस्थितीत सत्तर वर्षावरील वृद्धांसाठी केंद्र सरकारने आयुष्यमान वय वंदना योजना आणलेली होती. म्हणजे काय, केंद्र सरकारची जे तुम्ही सत्तर पेक्षा जास्त असेल त्यांना आयुष्यमान भारत स्कीम आहे. railway तर्फे साठ वर्ष त्यावरील त्यावरील वर्ष वय असलेल्या महिलांना railway तिकिटांमध्ये पन्नास टक्के, पासष्ट वय असलेल्या पुरुषांना पन्नास टक्के तिकिटांमध्ये सवलत दिली जाते. राज्य परिवहन मंडळाने ज्येष्ठ नागरिकांना महिलांना तिकीट तिकीटमध्ये पन्नास टक्के सवलत दिलेली आहे. म्हणजे काय दिलेलं आहे, प्रत्येक योजनेसाठी केंद्र सरकारची आहे तर ज्येष्ठ नागरिक म्हणजे ते सेव्हन्टी पकडतात, railway मध्ये साठ पकडलं जातं. साठच्या अबोव असेल तर महिलांना फिफ्टी पर्सेंट ऑफ आणि पासष्टच्या वर पुरुष असेल त्यांना फिफ्टी पर्सेंट ऑफ, या पद्धतीचा ही स्कीम आहे. ज्येष्ठ नागरिकांची वयाची अट वेगवेगळ्या योजनांसाठी वेगवेगळी आहे. बघा इथे सांगितलंय त्यांनी, ज्येष्ठ नागरिकांची वयाची अट वेगवेगळ्या योजनांसाठी वेगळी आहे. प्रस्तावित योजनेसाठी कमीत कमी पासष्ट वर्ष पूर्ण पाहिजे. मी तुम्हाला सांगितलं चौसष्ट चालणार नाही, पासष्ट वर्ष काय पाहिजे पूर्ण असल्यासच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यावरील वर्ष वयाची अट ठेवणे आवश्यक आहे आणि हे कंपल्सरी आहे. केंद्र व राज्य शासनाने ज्येष्ठ नागरिकांसाठी आखलेल्या योजना अपुऱ्या आहेत, त्यामुळे शासनाने ज्येष्ठ नागरिकांची अधिक सोयी आणि सवलती देण्यासाठी कायदेशीर तरतूद करणे या विधेयकाचा मुख्य उद्देश आहे. म्हणजे हे विधेयक खूप छान पद्धतीने महाराष्ट्र सरकारने आणलेलं आहे. वित्तीय ज्ञापन विधेयकाच्या अख-, खंड तीन अन्वये पासष्ट वर्ष पूर्ण करणाऱ्या राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना मानधनापोटी दरमहा सात हजार रुपये म्हणजे दर महिन्याला सात हजार रुपये आर्थिक सहाय्य, पाच लाखापर्यंत शासकीय किंवा निमशासकीय रुग्णालयामध्ये मोफत आरोग्य, दरवर्षी महाराष्ट्र दर्शनासाठी पंधरा हजार रुपयापर्यंत अनुदान. खूप छान न्यूज आहे. ज्येष्ठ नागरिकांना वारस नसेल तर वारस त्यांचा सांभाळ करीत नसल्यास शासनातर्फे ज्येष्ठ नागरिकांची राहण्याची आणि जेवणाची तरतूद सुद्धा यामध्ये करून आणलेली आहे. ज्येष्ठ नागरिकांना उपलब्ध करून द्यावयाच्या सोयी सुविधांमध्ये राज्याच्या एकत्रित निधीतून आवर्ती खर्च होण्याची शक्यता आहे. सध्या स्थितीत या अधिनियमाचा अधिनियमावरील खर्च नमूद करणे शक्य नाही. म्हणजे किती अजून इन्फॉर्मेशन आली नाहीये, जनगणना व्हायची आहे. जनगणना जेव्हा महाराष्ट्रामध्ये होतील तर महाराष्ट्र सरकारकडे एक वृद्ध लोकांचा एक प्रॉपर डाटा येतील आणि त्या डाटानुसार ते काय करतील, तो या योजनेला जो खर्च लागणार आहे तो अलोकेट करून देतील. तर बघा खूपच छान योजना आहे, ज्येष्ठ नागरिकांसाठी इतकी महत्वाची योजना आलेली आहे. तर माझ्या सगळ्या मित्रांनो, तुमच्या एरियामध्ये असलेल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत ही स्कीम पोहोचवा. त्याचबरोबर हा फॉर्म कुठे भरायचा आहे, कशा पद्धतीने भरायचा आहे, कोण भरणार आहे, तुम्हाला डॉक्युमेंट्स काय पाहिजे याबद्दल सविस्तर माहिती यायची आहे. जेव्हा या विधेयकाला राज्यपालांची सिग्नेचर होईल त्या तेव्हाच तुम्हाला या विधेयकाबद्दल आपल्याला पुढे बोलता येईल. तुम्ही इथे घाबरायचं कारण नाहीये. जशी इन्फॉर्मेशन आपल्या जवळ येईल त्याच पद्धतीची इन्फॉर्मेशन, तो फॉर्म कुठे भरायचा, कशा पद्धतीने भरायचा याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला घेऊन येतो. तरी तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण की जे नवीन अपडेट येतील ते तुम्हाला त्या तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. तर चला तर मग मी हीच अपेक्षा तुमच्याकडनं करतो की महाराष्ट्रामध्ये यानंतर कोणताही वृद्ध व्यक्ती हा भुकेपासून वंचित राहणार नाही. प्रत्येकाला जेवण मिळेल, राहण्याची सोय मिळेल, दरमहा सात हजार रुपये सुद्धा मिळेल आणि त्यांना पंधरा हजार महाराष्ट्र दर्शनासाठी सुद्धा मिळणार आहे. चला तर मग जय हिंद, जय महाराष्ट्र.